उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे?
मी राजेंद्र वसंत बोर्डे, राहणार सावरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. आमच्या सावरगाव दरवाडी येथे वन विभागाच्या जागेवर वन विभागाची झाडी लावलेली असते, ती झाडी तोडून त्या झाडीच्या ठिकाणी रस्ता करायला लागले आणि त्या रस्त्याची कागद रस्ता करण्यासाठी उभ्या त्या ग्रामसाहेब यांना ग्रामपंचायतनं सगळी बोगस कागदपत्र देऊन अ, शासनाची दिशाभूल करीत आहेत आणि त्या ग्रामसेवकवर आणि अ, अभियंता याच्यावर तात्काळ कारवाई करावी हीच माझी मागणी आहे. जर नाही कारवाई झाली तर अजून याच्यापेक्षा मी कठोर उपोषण करायला आहे.
आतापर्यंत शासनाचे कोण आले होते का आपल्या?
आतापासून आम्ही अ, शासनाचे ग्राम उभा आहे ते ग्रामसाहेब आहेत, त्यांना आम्ही वारंवार अर्ज दिला की कागदपत्र बोगस आहेत, तरी त्यांना ते कागदपत्र न दखल घेता, न तपासणी करता तरी त्यांना ते रस्त्याचं काम केलं आहे आणि ऑलरेडी आता रस्त्याचं काम निम्याच्या पुढं झालेलं आहे. झाडी ही वन विभागाची झाडी सगळी तोडून ग्रामपंचायतनं बनावट कागद दिले, आम्ही त्यांना वारंवार सांगून तरी त्यांना ते काम केलेलं आहे. जर आता त्यांना जर काम अ, केलं असेल जर त्यांच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल करावा अशी माझी मागणी आहे.